आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर वनपरिक्षेत्रात मोठ्या प्रमाणात सागवान झाडांची कत्तल होत होती. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते उमाकांत अहिरराव यांनी वेळोवेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पिंपळनेर वनपरिक्षेत्राच्या विषयी तक्रार दाखल केल्या होत्या आणि या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पिंपळनेर वनपरिक्षेत्रातील वनपालांची चौकशी सुद्धा लावली होती. या चौकशीमध्ये सदर अधिकारी व कर्मचारी निलंबित होणार होते. म्हणूनच वनपाल यांनी एका महिला कर्मचारीच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते उमाकांत अहिरराव यांच्यावर खोटा बनावट गुन्हा दाखल करण्याचं कार्य स्थान केलं आहे. या संदर्भात उत्तर महाराष्ट्रातून वन विभागावर प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पिंपळनेर वनपरिक्षेत्राची चौकशी करून लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी केदुराज देसले, नाशिक. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.